सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क 07262243334. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या जोरदार चर्चा सुरू होत्या. मात्र कालपासून संजय राऊत आणि संदीप देशपांडे यांच्यामध्ये चांगली जुंपली. आता या चर्चेमध्ये मिठाचा खडा पडला असं वाटतं?
नाही, मला असं वाटत नाही. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा आदरणीय राज ठाकरे साहेब असतील, या दोघांनीही एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक साथ प्रतिसाद दिलेला होता आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनीही वर्धापन दिनाच्या दिवशीच हे जाहीर सांगितलेलं होतं की शिवसैनिकांच्या आणि महाराष्ट्राच्या जे मनात आहे ते निश्चितच होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर बाकी कोण काय बोललं याच्यामध्ये न पडता जे काय होणार आहे ते निश्चितच चांगलं होईल आणि आदरणीय राज ठाकरे साहेब आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब हे सकारात्मक जर आहे तर बाकी कोणी काही बोलल्याचा फरक पडणार नाही.